K P News Channel.
Gangapur शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी आमदार सतीश चव्हाण यांनी नगरविकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत तीस लक्ष तर आमदार स्थानिक विकास निधीतून दहा असा एकूण चाळीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. सदरील पुतळ्याचे अनावरण आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी व्यासपीठावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज भूषणसिंह राजे होळकर, आमदार सतीश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार कैलासजी पाटील, राष्ट्रवादी शहराध्यक्ष फैसल चाऊस, माजी नगराध्यक्ष संजयजी जाधव, राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब तोगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश निश्चित, माजी सभापती अरुण रोडगे, ज्ञानेश्वर दुधारे, नंदकुमार कुकलारे, अशोक करडे, सोन्याबापू गायके, अशोक पारदे, संतोष पवार, सागर काटकर आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
विकास पुढच्या पिढीला देखील त्यांनी तो प्रयत्न सुरू केला, परंतु त्याला शेवटी कुठल्याही गोष्टीला आर्थिक मदत असावी लागते आणि ते आर्थिक पाठबळ देण्याचं काम आमदार सतीश चव्हाणांनी केलं. अनेक मान्यवरांचे हातभार लागले, म्हणून गंगापूरच्या शहराच्या वैभवात. मित्रांनो मित्रांनो मी मगाशी भूषणसिंह राजे होळकरांचं भाषण फार बारकाईने ऐकत होतो, इतरांची पण भाषणं ऐकली.